हाय गाईज, कसे आहात गाईज? फोटो काढा म्हणलं घेतलाय. तर बघा, आज आम्ही यवतला जायचं होतं, पण उशीर झाला, त्याच्यामुळे गेलो नाही. कामाला जाऊन मग तसंच उशीर झाला, त्याच्यामुळे गेलो नाही. आणि मग बहिणीचा फोन आला, मग तिकडे जेवायला गेलो, त्याच्यामुळे उशीर झाला घरी यायला. उशीर नाही म्हणजे आता किती, 8:30 वाजले. तर आज काय स्वयंपाक नाही, काय नाही. मी तिकडनं जेवून आलो आम्ही. कोंबडं होतं सवासणीला, त्याच्यामुळं कोंबडं हे जेवण करून आलो. आणि इथं आता 2-3 दिवस झालं मकाचे कणसं आणलेली होती, म्हणलं ते उकडावा आणि चहा ठेवलाय, चहा पण प्यावा म्हणलं. लब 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 करो, लब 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 करो, लब से ना तुम डरो, दिल लेना सीख लो. तर चला आता चहा बिस्किट, भूक काय नाही बरं का, पण कसं आहे ना, विषय काय असतो ना, बाहेर किती पण जेवण करू द्या, किती पण <laughs> जेवण करू द्या, माझं तर असं आहे, घरी आलं ना, म्हणजे घरी आल्यावर मला नुसतं थोडं तरी एक घास का ना खाल्ल्याशिवाय असं म्हणजे संध्याकाळचं जेवल्यासारखं वाटत नाही. आता मी लय भरपूर जेवले बरं का, पण मी आता खाणार आहे, खाणार नाही म्हणजे चहा पिणार आहे फक्त. मस्त असा दुधाचा चहा बनवला आहे. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला आणि मकाचे कणसं खायला या. सांडला का चहा? हाय गाईज, सो गाईज, मी आज इथं मसाले भात बनवला आहे आणि इथं खिचडी बनवली, इथं खिचडी बनवली. हे बघा, इथं मसाले भात बनवलेला आहे आणि आज आहे शनिवार, त्याच्यामुळं खिचडी बनवली. आणि मग आम्हाला काय करावं म्हणून त्याच्यामुळं कुटाणा नको आहे म्हणून चपाती बिपाती भाकरी बिकरी, त्याच्यामुळं मी भात बनवलेला आहे. तर मला आहे भरपूर काम आज. इथं भांडी घासायचे, डबे रात्रीचे तसेच ठेवले होते, कारण स्वयंपाक नसल्यामुळे रात्री मी काय भांडी घासलेली नव्हती, तर डबे तसेच राहिले होते. आणि शनिवार असल्यामुळे पोरांनी पण डबे काही नेले नाही, फक्त ह्यांचा डबा आता घासून दिला आणि मग माझा पण डबा घासायचा आहे. तर ठीक आहे, मी भांडी घासून घेते आणि धुणं पण धुवायचं आहे मला. आता वाजल्यात 9, भरपूर उशीर असं झालेला आहे. आणि मला बोलायला जमलं का ते पण सांगा. मला बोलायचा प्रयत्न करते बरं का मी, म्हणजे असं म्हणजे नाही का सुशिक्षित.
काय काय म्हणतात ना, जरा लईच गावठी बोलती, लईच गावठी बोलती. अहो ठीक आहे, मला जसं येते तसं. कारण कसं आहे ना, आपल्या पहिल्यापासून जी बोली भाषा आहे ती कुठं जात नसते. म्हणजे काही एवढी बी गावठी नाही आणि एवढी पण सुशिक्षित नाही, मीडियम आहे, जशी येते तशी येते. चल ठीक आहे, तर ठीक आहे. मला जमली का सांगा स्टार्टिंगची भाषा कशी काय वाटली ते सांगा आधी मला कमेंट करून. तर आता एवढा इथं भांड्याचा पाळा पडलेला आहे, एवढा भांड्याचा पाळा घासायचा. भांडे काय थोडीच आहेत, कारण नुसतं डबं आहेत, पण धुणं लय आहे, धुणं लय आहे. आणि मेन म्हणजे गोदड्या धुतल्यात मी आज. शंभूने आमच्या सू केली ती, तर कारण ते शाळेत दिवसभर 2 दिवस झालं लई खेळतो लई खेळतो ना, त्याच्यामुळे त्याला काही सुधच येत नाही. आणि तो लहानच आहे अजून, म्हणजे काही लई मोठा नाही. तर गोदड्या धुवून टाकल्या आम्ही वरी, सकाळी लवकर उठलो होतो, गोदड्या धुवून टाकल्या. आता मी काम घेते आवरून पटापटा. लेकरं गेली शाळेत, शंभूचे पप्पा गेले कामाला. ही काय म्हणतात ना, सुटावळ असं खायला लागलं ना हवा या असं होतंय, उठतोय. तर चला, आज काय तिखट नाश्ता नाही, भात शिजायतोय, खिचडी पण मला खिचडी काय खाऊ वाटत नाही. ठीक आहे, असं द्या. टिकली अशी कशी छान वाटते का ते सांगा. नटायचं सामानच नव्हतं लय दिवस झालं, जसं कामाला जाते तसं नटायला काहीच नव्हतं. तर काल ही एकदम तसल्या टिकल्या आणल्या, 5 रुपयाला एक पाकिट त्या बाईने आणलं होतं एकदम, मग तिथून सगळ्याच आणल्या, सगळ्या म्हणजे महिन्याच्या एकदम आणल्या. आणि नेपलेंड आणली, नेपलेंडच नेपलेंड, मी नेपलेंडच म्हणते, जाऊ द्या, ठीक आहे, चला असू द्या, घ्या समजून. हा अडाणी ठोकळा आहे आपला shubhangi zombade. तर ही अशी नेपलेंड आणली, छान वाटते का सांगा. रात्री लावलेली निघाली. आणि दुसरं काय आणलं, बांगड्या आणायच्यात. आता पंचमीचं म्हणलं उली उली नटायचं आणावं आपलं, बांगड्या आणायच्यात. आणि झालं. कानातलं आहे तेच आहे, पण बघू जमलं तर आणता येईल कानातलं. तर चला, मी कसं काय वाटलं सकाळचा ब्लॉग आणि माझी भाषा मला बोलायला जमते का ते बी सांगा. काही गोष्टी घ्या समजून आणि कमेंट करून सांगा मला. चला बाय, मी आता घेते कामावरून पटापटा. तर ही बघा, कामाला जायचं असल्यावर सुद्धा मी असं म्हणजे हाय असं घर काय ठेवून जात नाही. घर स्वच्छ, किचन बिचन स्वच्छ. हे बघा असं इथे गॅस घासून पालथा घातलाय, पालथा म्हणजे उभा करून ठेवलाय. इथे थोडंसं आता निरमा टाकलाय, पुसून घेते. म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ दाखवा, काढायला कोण नाही, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा की मी कामाला जाते तरीसुद्धा घराची स्वच्छता कशी काय ठेवते.
कारण घरी असताना काय बाया म्हणायच्या, तिला काय काम बाया, घरी आहे ती, दिवसात हजार बाऱ्या फरशी पुस, मग घर स्वच्छ ठेवायला तिला काय, तिला तेवढंच काम आहे. मी जाते ना 10:30 वाजता कामाला जाते. ही बघा अशी फरशी स्वच्छ, किचन बिचन धुवून पुसून स्वच्छ करून उभा करून ठेवून घ्यायचा. आल्या आल्या चहा करायला आला पाहिजे. फरशी बिरशी पुसून घ्यायची आता आणि ते धुणं धुवून टाकायचं. तर चला, थोडं राहिले, मी घेते पुसून, उशीर होतोय. तर बघा, मी कामावरून आले आणि स्वयंपाक काय काय केला. भात बनवला, बॅक कॅमेऱ्याने दाखवतेच ना. बघा, इथं चपात्या बनवल्या, वरण भात केला, मस्त असं वरण केलेलं आहे तिखट हिरवी मिरची टाकून. या खायला भात वरण, कोणाला कोणाला आवडते. आणि इथं असा भात केलेला आहे आणि त्याच्याच बरोबर तोंडी लावायला त्याला काय म्हणतात, चना, चना हरभरा का काय असं काहीतरी म्हणतात ह्याला, मला नाही ते कसला तरी हरभरा आहे. तर ती मी आपला असा सुक्का बनवणार आहे. तर बघा, कामावरून येऊन आज जरा उशीरच झाला कामावरून यायला, 6 वाजले आता घरी यायला. मॅगी मसाला टाकते थोडासा. काळा तिखट काय आपलं संपलेलं आहे, हे बाजारात आणलेलं आहे थोडंसं, हे पण संपलं आहे. ठीक आहे, असं जसं असेल तसं होय. तर चला, झाला माझा स्वयंपाक. मयाने पीठ मळलं, मी वरण भात केला आणि चपात्या बनवल्या, झालं काम. थोडी भांडी पडल्यात आज जरा कमीच आहेत, नाही तर लई भांडी असतात आज, इतकी भांडी की विचारता सोय नाही. चिकन मसाला बी टाकते कारण टेस्टी येते जरा बरी. कांदा टमाटर टाकले. रेसिपी दाखवी ना बरं का, ब्लॉग दाखवायले तर माणसानं असं करा रेसिपी दाखव. तर बघा, 8 वाजले, झाला स्वयंपाक पण माझा. तर बघा, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत, माझा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक काय काय झालेला आहे. तर भात आहे, इथं पाणी आणले पोरांनी, इथं जेवायला हातरलं आहे मयाने शंभूने, इथं चपाती आहे, इथं तव्यात ह्याला काय म्हणतात, चना, चना हरभरा तसला कसला इलायती तव्यात बनवलेला आहे तोंडी लावायला आणि इथं वरण बनवलेलं आहे. तर या सगळे जेवण करायला आणि कसा काय आमचा जेवणाचा बेत वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय, मी घेते जेवण करून.
अख्खा व्हिडिओ कसं काय वाटला? मी दिवसभराचा थोडा थोडा शूट केलेला आहे, सकाळच्या कामाचा, ह्याचा कामावरचा काय घेतलेला नाही मी, थोडा पण घरचाच घेतलेला आहे.
एक सापडलं का ते पप्पाला
तर दिवसभराचा समजा व्हिडिओ कसा काय वाटतो तुम्हाला, मी म्हणजे काम बघून घर कसं आवरते हे तुम्हाला सांगायचं आहे मला, त्याच्यासाठी मी आज असा व्हिडिओ टाकलेला आहे.
दीदी मला मी जाऊ तू बघ
म्हणजे घरचा हे कामातला, कामाला चालल्यापासून असा घरचा काम करताना एक पण व्हिडिओ टाकलेला नाही, कारण व्हिडिओ धरायला कोणी नसते, असा प्रॉब्लेम होतो आहे.
लाल लाल केलं लाल एक हे दोन
तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
बघ हे जागेवरून हे बघ किती भुंगा भुंगा
असंच व्हिडिओ बघत जावा माझे, असाच सपोर्ट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अयो डेंगूल डेंगू चांगलं डेंगू चिकन
सबस्क्राईब आपले 11,900वरच थांबलेले आहेत, तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर पण करत जावा.
चिकन
कोणाला कोणाला एखाद्याला आवडलं तर शेअर पण करत जावा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा मला.
म्हणजे काय माहिती का कच्चं होतंय आतमध्ये काय बकऱ्याचा नंबर म्हणजे काय असते का चिकन.
चला बाय.